Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. खूप छान आणि आनंदात जाऊ दे हा जो नवीन वर्ष आहे तो. आणि पाठच्या वस्तू म्हणजे पाठच्या घटना पाठीच राहू दे आणि पुढच्या नवीन अशा काय काय चांगल्या घटना घडू दे आणि सगळं चांगलं होऊ दे अशी मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि आमच्या इथं सुद्धा <laughs> सगळं चांगलं होऊ दे. आणि 31st काल होती तर आम्हाला भाजी खायला भेटली, म्हणजे मंगळवार असते इथं, तर मग मंगळवारी भाजी खातो. तर मग आज स्पेशल आहे बिर्याणी मागवलेली आहे, कारण या लोकांनी खाल्लेली 2-3 वेळा, जास्त वेळा मार्गशीर्ष महिना चालू होता तेव्हा आम्हाला खायला नाही भेटली. मग आता आम्हाला आजपासून काय बोलतात फ्री झालं खायला मच्छी. आता एवढा कंटाळा आलेला ना, म्हणजे आईसुद्धा रोज लिटरली विचारायच्या की आज काय बनवायचं, आज काय भाजी, म्हणाले आज काय भाजी. तर मग ते कंटाळा आलेला खूपच. आणि आता नाहीच होत, म्हणजे पहिला व्हायचं असं भाजी वगैरे महिनाभर दीड महिनाभर काढायचं खाऊन, पण आता नाही निघत. तर बहुतेकांचं असं झालं असेल. तर आज आईसुद्धा, आई आणि ताई काकी वगैरे चाललेल्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये आज नवीन वर्षाच्या. पण नवीन वर्षाच्या मला पण नाही ते लक्षात आलं की आज खूप गर्दी असणार, कारण नवीन वर्षाच्या खूपच म्हणजे 12 वाजल्यापासून लाईन लागलेली असते रात्री. तर यांनी पण सांगितलं होतं रात्री की जाऊ नका, लाईन असेल. बाबांनी पण सांगितलं, पण त्या सकाळी उठल्या, आंघोळ आंघोळ केली वाटतं. मी 7:30 वाजता उठलेले आणि बघते अजून मॅक्शवरच आहेत, कारण 8 वाजता निघणार होत्या. तर मग नंतर काकींच्या मुलीला म्हणजे समजलं की खूप गर्दी आहे, 2.5-3 तास लागतील लाईनीमध्ये आणि एवढा टाईम आई काय उभा राहू शकत नाही आणि कोणच नाही राहू शकत. म्हणजे आता मुली मुली राहू शकतील, काकी किंवा आई या राहू शकत नाही. तर मग त्यांनी कॅन्सल केला आणि झोपल्या आंघोळ वगैरे करून. मग मी 8 वाजता उठले, मग आंघोळ वगैरे केली, केस धुवून घेतली, कारण काल मी मस्त तेल लावून घेतलेला केसांना. केस धुवून घेतले आणि लवकरच साडी लावली आज नवीन वर्षाची. आणि आपला मराठी नवीन वर्ष हा पाडव्याला चालू होतो, तर सगळेच सेलिब्रेट करायचे, कशाला हा नको तो नको करायचा. तर त्याच्यामुळं मी साडी लावलेली आहे. आईसुद्धा आता साडी लावतील. बाबांची आंघोळ झाले, गौरांशला पाणी ठेवलेलं मी, पण बाबांनी आंघोळ करून घेतली. गौरांच्या आता आंघोळ करायची. आता कोणाचा फोन आला का माहिती, thank you बोलतात आई हॅप्पी new इयरला. चला आईंना पण हॅप्पी new year करूया.
आईने मस्त नवीन मॅक्सी घातली. कुठे आहे? Happy new year.
Happy new year.
आपला मराठी नवीन वर्ष नंतर चालू होतं, पण आता सगळंच चालू करायचं. गौरांश मस्त काकाच्या रूममध्ये बसलाय TV बघत. आता बाहूंची आंघोळ झाली की मग त्याची आंघोळ करते. आणि बघू आज संध्याकाळी कुठं म्हणजे नवीन वर्षाच्या मंदिरात वगैरे जायला भेटलं तर कुठल्या बघू. पण नर्मदेश्वर मंदिरात जायचा विचार होता माझा, पण प्रेग्नंट असल्यावर म्हणजे बोलतात आता मला एवढं माहिती नाही की शंकराच्या पिंडीचं किंवा शंकराचं दर्शन नाही घ्यायचं किंवा मंदिरात जायचं नाही असं काहीतरी असं मला माहिती आहे. गौरांच्या टायमिंगला पण मला माहिती होतं, पण आता घरात छोटूशी असल्यामुळं तिची पूजा तर करायलाच लागते. पण मंदिरात मी कधीपासून गेलंच नाही. प्रेग्नंट जेव्हापासून आहे तेव्हापासून एक वेळा गेलेली, त्याच्यानंतर काय गेलेच नाही. मग गौरांचं पण तसंच कॅन्सल झालं आहे, कारण दर सोमवारी आम्ही न्यायचो गौरांशला, तर मी नाही तर मग हे सुद्धा काही एवढं याच्याने नेत नाही, तर मग त्याचंसुद्धा कॅन्सल झालं आहे. बघूया संध्याकाळी काय ठरतं काय नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. आज मस्त मज्जा येणार आहे. आज नक्कीच मी मोठा बनवण्याचा प्रयत्न करेल. बघूया. वक्रतुंड जोरात जोरात बोल.
तू सर्वदा
गुरुर् ब्रह्मा
गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर
गुरु आवाजच येत नाही.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
जेवलायस ना?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय.
आवाज काढू का नको? आताशी जवला आणि चपाती एक खाल्ले, मस्तपैकी नाश्ता केलाय, तरी आवाज निघत नाही गौरांश. त्या दिवशी छान बोललेला. डोकं टेक. येलकोट येलकोट सदानंदाचा भवानी माते की
जय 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 भवानी जय.
चला. तर आमची बिर्याणी आलेली आहे.
महिना कोणाला बिर्याणी मला नाही आवडत.
आणि काशू ना इथं गौरांशला घेतलेली आहे, आता त्याला भरवणार आहे मी, त्यानंतर मी घेते. आणि अगोदर दाखवते घेते म्हणून टोप 2 किलोचे मागवले. बघू शकता बिर्याणी, आज की स्पेशल बिर्याणी. एवढा मोठा टोप मागवलेला आहे 2 किलोचा. आणि इकडं आहे रायता. चलो एन्जॉय. हा उतार बा.
अवतार.
Happy new year.
आपला new year गुढीपाडव्याला.
हां, पण आता पण सेलिब्रेट करायचं मग 2000.
नाही, 2025च्या हार्दिक शुभेच्छा. कॅलेंडर बदली झालाय. मी नाही, मी आहे तसाच आहे दगडू आणि स्टाईल आहे.
ओके. आणि उलटी टी शर्ट घातले, <laughs> उलटी टी शर्ट घातले बदला.
दुपारपर्यंत सरळ घालायची असते, नंतर उलटी स्टाईल आहे.
उलटे होता का मग तुम्ही?
हा.
उलटे होता काय?
हा.
शी येडे.
हा?
बघू आज काय
आज मॅगी नूडल्स.
राहिले तर मला थोडेसे.
कोणतरी आलाय, तो व्हेज खातो ना, नॉनव्हेज नाही खात, म्हणून नूडल्स.
हां, मला पण आणा.
हा.
आता उलटीची गोळ्या घेतले, दुपारी घेते पण ते आता घेतले असं वाटते मला म्हणून. आणि आता मी खाते पेरू मस्त मीठ लावून. एवढे आज बेकार हालत झाले ना माझी, काय सांगू. मगाशीपासून 2 वेळा उलटी केली मी आणि आवाजसुद्धा बघत असाल माझा. एकदम अशी उलटी झाली ना मगाशी पण. जो मी भात खाल्लेला तो पण निघाला आहे. आणि आत्तासुद्धा एकदम विचित्र वाटत होतं मला, एकदम विचित्र झाली उलटी एकदाची, पण एकदम बेकार. तोंडातनं आवाजच नाही निघत माझ्या, म्हणजे एवढं असं झालंय ते, एकदम घसा असं हे झाल्यासारखं वाटतंय, सोलल्यासारखं, काय सांगू. उलटीने पुरं एकदम हलवून टाकले आज. काय माहिती कशामुळं उलटी होत आहे. नाही तर म्हणजे गोळी खाते मी, मग अशी गोळी खाल्लेली, पण काय नाही, आज कशामुळं झाले काय माहिती. एक संत्री होता तो, मी सकाळी मला वाटतं गोळी खाल्ली कॅल्शियमची दुपारी जेवल्यानंतर, तेव्हा थोडंसं खाल्लं, पण तो थोडा खराब होता, तर मी 2च फोड खाल्लेले. काय रे काय रे गौरांश, आ अक्षरशः आता मी रडले. काय माहिती मला रडू येतं आणि मी खूप हळवी आहे, त्याच्यामुळं मला रडू येतं. वाजलेत आता काहीतरी 7:15. अशी बेकार वाटतंय ना, खरंच खूप बेकार वाटतंय. आता बोलायला पण आवाज बघू शकता माझा कसा येतोय.
आता आई बाबा गेलेत राऊंड मारायला, हे सुद्धा बाहेर गेलेत. गौरांश बाहेर खेळतोय म्हणून जरा उठले. आता उठले म्हणजे बसले तर बाहेरच होते मी <clears throat> हॉलमध्ये. पण घशाची एकदम म्हणजे तोंडाची टेस्ट पहिलाच गेलेली माझ्या, तर या उलटीने माझ्या अजून टेस्ट केली. खूप खूप वैताग आला आहे. आई बनणं खूप खूप म्हणजे खूप कठीण आहे. खूप काही सोसून मग आपल्याला ते छोटंसं बाळ भेटतं. खूप खूप डेंजर आहे बापरे. गौरांच्या टायमिंगला ना मला काहीच नाही झालं असं, <clears throat> म्हणजे उलटी बोला किंवा तोंडाला चव नसणं बोला, काय काहीच नाही मला. पण या वेळेला ना उलटीचा त्रास आणि तोंडाला बिलकुल चव नाही. जेव्हापासून मी कन्सिव्ह केले ना तेव्हापासून मला बिलकुल तोंडाला चव नाही आहे माझ्या. एकदम डेंजर डेंजर चाललंय. काय सांगू तुम्हाला आता. आवाज किती आलाय किती नाही काय माहिती. आता आई बाबा, आई मग अशी आई लक्ष देत होत्या. दुपारी मला अशी झोप आलेली ना की इथंच बसवलेला गौरांशला आणि त्यासोबत असं डोळे बंद करून बाता मारत होते आणि बोलत बसलेले खेळत होते. मग नंतर <clears throat> तो गेला बाहेर. मग तसं आईंनी लक्ष ठेवलं. मी बोल आता 5 मिनटं मी झोपते, खूप डेंजर झोप आलेली. मग झोपले मी जरा, तेव्हा मला बरं वाटलं. पण परत ते उलटीचं असं झालं ना. <clears throat> आता मग <clears throat> आई बाबा दोघं पण गेलेत राऊंड मारायला, तर मला आता त्याच्याकडे लक्ष ठेवायला लागेल, कारण बॉल पण घेऊन गेला आहे सगळंच. आणि उद्या त्याची अभिनय गीतची परीक्षा आहे, म्हणजे अभिनय गीत घेणार आहे, तर त्याचा आता येऊन बोलून पण घ्यायचं आहे. आज मंदिरातसुद्धा गेलो नाही, नाहीतर <clears throat> रोज मारुतीच्या मंदिरात जाते. पण मगाशीपासून मला असं वाटते ते उलटीसारखं एकदम विचित्र, त्याच्यामुळं माझा मूडसुद्धा नीट नव्हता, म्हणून मी गेलोच नाही मंदिरात. आणि काय शूट नाही काय नाही, नवीन वर्ष असा चाललाय. जाऊ दे, चला बाहेर जाते. चला इथं दुधामध्ये प्रोटीन पावडर टाकलेली आहे, आता हे पटकन पिऊन घेते. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्या. Bye bye.